गुगलने दोन हजार चोवीस मध्ये भारतात सर्वाधिक शोधल्या गेलेल्या पाककृतींची यादी प्रसिद्ध केली आहे. यावर्षी लोकांनी विविध प्रकारच्या पाककृतींसाठी खूप शोध घेतलाय, ज्यात काही पारंपरिक पदार्थांचा समावेश आहे तर काही पूर्णपणे नवीन आणि अद्वितीय पदार्थांचा समावेश आहे. खानपानातल्या भारतीयांच्या आवडीनिवडी कोणत्या आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कॉकटेल पोर्नस्टार मार्टिनी कॉकटेल विविध प्रकारचे रस मिळून तयार केलं जातं, ज्यामध्ये पॅशन फ्रूटची चव देखील जोडली जाते. ब्राझील आणि अर्जेंटिनाच्या देशांमध्ये पॅशन फ्रूट मुबलक प्रमाणात आढळतात. या कॉकटेलला दोन हजार चोवीस मध्ये लोकांनी खूप शोधलं आहे, जे त्यांच्या अनोख्या चवीमुळे खूप प्रसिद्ध झालंय. आंब्याचं लोणचं. कच्चा आंबा उन्हाळ्यातच येतो. घरोघरी आंब्याचं लोणचं तयार होण्यास सुरुवात होते. हे लोणचं कच्च्या आंब्यापासून आणि संपूर्ण मसाल्यापासून तयार केलं जातं, ज्यामध्ये चांगलं तेल टाकलं जातं, जेणेकरून आंबे मऊ होतील. योग्यरित्या साठवल्यास आपण ते अनेक महिने वापरू शकतो आणि ते अन्नाची चव वाढवतं. त्यामुळे कच्च्या आंब्याच्या लोणचाचाही गुगलवर मोठ्या प्रमाणात सर्च करण्यात आला आहे. इमादश्ती ही भूतानची एक प्रमुख डिश आहे, जी राष्ट्रीय डिश म्हणून ओळखली जाते. ही हिरव्या मिरची आणि चीजच्या मिश्रणापासून बनवली जाते. त्याची चव चटपटीत असली तरी ती दिसेल तितकी तिखट नसते. त्याची चव इतकी अप्रतिम आहे की ती खाल्ल्यानंतर तुम्हाला बोट चाखायला भाग पडते. फ्लॅट व्हाईट हे एक स्वादिष्ट एक्सप्रेसो पेय आहे, जे एक्सप्रेसोचा एक शॉट आणि वाफाळलेल्या दुधाच्या दोन शॉट्सने बनवलं जातं. ते बनवण्यासाठी काही कौशल्य आवश्यक आहे, कारण ते एक्सप्रेसोच्या दुहेरी शॉटवर वाफाळलेलं दूध ओतून तयार केलं जातं. जर तुमच्याकडे कॉफी मशीन असेल तर तुम्ही हे क्रीमी आणि स्मूथ ड्रिंक घरी सहज बनवू शकता. कोथिंबीर पंजिरी हा एक गोड पदार्थ आहे, जो कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बनवला जातो. यात धने पावडर, तूप, साखर असे विविध पदार्थ आणि काजू बिया टाकल्या जातात. या स्वादिष्ट आणि पौष्टिक डिशचा यावर्षी खूप शोध घेण्यात आला आहे आणि विशेषतः धार्मिक प्रसंगी बनवायचा हा गोड पदार्थ आहे. उगाडी पचडी हा एक पारंपरिक दक्षिण भारतीय पदार्थ आहे, जो विशेषतः उगाडीच्या सणाला बनवला जातो. चिंच, कच्चा आंबा, गूळ आणि कडुलिंब यांचं मिश्रण तयार करून हा चवदार पदार्थ बनवला जातो. हा पदार्थ पौष्टिक असतो. त्याची चव गोड, आंबट, कडू आणि तिखट असते. शक्करपारा, ज्याला शंकरपाळी किंवा मिठाई म्हणूनही ओळखलं जातं, हा खास करून सणांच्या वेळी बनवला जाणारा कुरकुरीत नाश्ता आहे. हे पश्चिम आणि उत्तर भारतातील लोक याला आवडीने खातात, जेथे उत्तरेकडील प्रदेशांमध्ये लखतो म्हणून त्यांना ओळखलं जातं. चहासोबतही याचा आस्वाद घेतला जातो आणि विशेषतः सणांच्या वेळी मिठाई म्हणून हा पदार्थ बनवला जातो.
चम्मथी, ज्याला शेंगाई चम्मंथी किंवा चम्मंथी पोडी असंही म्हणतात, ही केरळमधील अत्यंत लोकप्रिय पाककृती आहे. चम्मंथी म्हणजे चटणी किंवा सॉस. हे सहसा उकडलेल्या केरळ लाल तांदळापासून बनवलं जातं. ही रेसिपी यावर्षी खूप जास्त प्रमाणात शोधली गेली आहे, जी तिची वाढती लोकप्रियता दर्शवत आहे. पंचामृत. पंचामृताशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. लोक प्रसाद म्हणून स्वीकारतात. दही, मखाना, ड्रायफ्रुट्स आणि इतर काही पदार्थांसह पंचामृत घरी सहज तयार करता येतं. पूजेची प्रक्रिया पार पाडण्यात ती महत्वाची भूमिका पार पाडत असते. त्यामुळे पंचामृत नेहमी धार्मिक कार्यक्रमाच्या वेळी तयार केलं जातं आणि गुगलवर पंचामृत मोठ्या प्रमाणात सर्च करण्यात आलाय. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.